Audio Jungle.
सरकारचे धोरणच चुकीचे. आधीच शेतमालाला भाव नाही आणि वरून अवकाळी पाऊस, त्यातच महसूलचे अधिकारी पंचनाम्यासाठी फिरकत नाहीत, मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं, असा सवाल कांदा उत्पादक शेतकरी कल्याण वाणी यांनी केला आहे. त्यांच्याशी संवाद साधला आहे आमचे बीड प्रतिनिधी कृष्णा केदार यांनी. ढेकळाचे पंचनामे करायचेत का, असं वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्यांना अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचा सडलेला कांदा दिसत नाही काय, असा प्रश्न कांदा उत्पादक शेतकरी कल्याण वाणी यांना पडलेला असून चला तर ते काय म्हणतात ते पाहूया.
काय ना तुमचं?
कल्याण भालचंद्र वाणी.
गाव?
लिंबा गणेश.
काय सध्या परिस्थिती कांद्याची?
कांद्याची दोन एक लाख रुपये खर्च झाला आणि हे कांदा काही रानात सडलाय, काय आणलाय त्याला कोंब फुटायला लागले आणि ह्याला भाव कुठे? तो चांगल्या कांद्याला भाव तुम्ही अठरा आणि एकोणीस आणि पंधरा म्हणतात आणि ह्या कांद्याला तर आता भाव नाही आणि काहीच नाही. त्या कांद्याची काय अं, परिस्थिती हे?
अं, पंचनामा करायला कोणी आले होते काय?
पंचनामा करायला कोणी तलाठी आला नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. रानात पाणी, रानात सध्या पडू नाही ते अजून बी. नीट करायला हे नाही, वापशी नाही, पाणी साचलंय रानामध्ये.
काय नेमकी तुमची मागणी काय नेमकी?
काय शासनाचं धोरण चुकीचं आहे खरं तर. शासनाने हे पंचवीसच्या पुढंच भाव पाहिजे कांद्याला, पंचवीस तीस पंचवीस तीस देते, दहा अकरा बारा सध्या. आणि आता तर काय सात आणि आठच म्हणायला लागले ते ह्या हा माझ्या कांद्याला तर व्यापाऱ्याला आणून दाखवलं ती सात आणि आठच म्हणायला लागले ते. आणि सगळं तोट्यातच आहे, जवळजवळ दोन लाख रुपये तोटा झाला आहे आणि ह्याचे वीस एक हजार बी घडतेत का नाही काय सांगता येत.
बातम्या व इतर अपडेटसाठी Mahapolice rapid news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.